वांग्याची गोल गोल भजी पाहून आलं ना तुमच्याही तोंडाला पाणी? आणि जेव्हा तुम्ही ही वांगी या पद्धतीने बनवून खाल ना, तेव्हा तुमच्या तोंडावरती अशी चव रेंगाळत राहणार आहे. इतकी अप्रतिम अशी ही वांग्याची गोल गोल भजी होणार आहेत, अतिशय चविष्ट अशी, आणि नक्की तुम्ही ट्राय करा. तर चला पाहूयात आपण ही भजी कशी बनवायची आहेत आणि आपण जे पीठ बनवणार आहोत त्यामध्ये कोणकोणते मसाले घालायचे आहेत. अगदी साधे सिंपल आपल्या घरात जे अवेलेबल मसाले आहेत तेच आपण ॲड करणार आहोत आणि बनवणार आहोत ही मस्त अशी चविष्ट वांग्याची भजी. लहानांपासून अगदी वयोवृद्धांपर्यंत सर्वांना खूप आवडतील आणि अगदी तोंडात विरघळणारी मऊसूत अशी ही भजी होणार आहेत. तेव्हा नक्की तुम्ही ट्राय करा. तर चला पाहूयात. आता आपण वांगी घेतलेली आहेत, तर ही काळी वांगी घेतलेली आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही कोणतीही वांगी घेऊ शकता, म्हणजे कोणत्याही वांग्याची भजी आपण बनवू शकतो. तर माझ्याकडे आता ही मी काळी वांगी खास भजी बनवण्यासाठी आणलेली आहेत. आता खूप सुंदर दिसायला सुद्धा दिसतात आणि छान असं एक चव सुद्धा येते. तर पाहूयात आपण ही काळी वांगी आहेत ती पहिल्या प्रथम स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत आणि धुवून घेतल्यानंतर मग आपण व्यवस्थित ती कट करून घेऊयात. तर पहिल्या प्रथम आपण हा दांडा जो आहे वांग्याचा, तर तो दांडा कट करून घेऊयात. आता आपण ही वांग्याची जी काप आहे ते छान असे कट करायचे आहेत. तर वांग्याची काप कट करत असताना अतिशय पातळ नाही कट करायचे आणि अतिशय जाडही नाही कट करायचे, तर मीडियम साईजमध्ये आपल्याला हे वांग्याचे काप आपल्याला कट करायचे आहेत. कारण अतिशय तुम्ही पातळ करायला गेलात तर मग ते तुटण्याची शक्यता आहे वांग, म्हणून आपण मीडियम साईजमध्ये आपण कट करणार आहोत. तर मी तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने म्हणजे आपण वांग कट करायचं आहे. तर एवढ्या जाडीचं असं आपल्याला हे वांग ठेवायचं आहे आणि छान असं कट करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपली वांगी जी आहेत ती मीडियम साईजची आहेत, अतिशय मोठीही नाही आहेत आणि अतिशय छोटी सुद्धा आपण वांगी घेतलेली नाही, तर मीडियम साईजची वांगी घेतलेली आहेत. तर 2 वांगी घेतलेली आहेत, तर त्या 2 वांग्यांसाठी आपण 2 वाटी बेसन ॲड करत आहोत. तर बेसन घेतलेलं आहे आणि बेसनामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. आता 1 चमचाभर मीठ मी ॲड केलेलं आहे. तर आता पाहू शकता आपण लाल तिखट ॲड करत आहोत 2 चमचे. आता माझं लाल तिखट थोडंसं तिखट आहे म्हणून मी 2 चमचे ॲड करते. तुमचं जर कमी तिखट असेल तर तुम्ही थोडंसं लाल तिखट जास्त घाला, जेणेकरून वांग्याच्या भजीला एकदम छान अशी चव येते. थोडासा तिखटपणा हवाच असतो ॲक्च्युली वांग्याला, नाहीतर मग अगदीच मिळमिळीत लागतं. आता आपण मॅजिक मसाला घेतलेला आहे पाव चमचा. आता पाव चमचा मॅजिक मसाला आपण ॲड केलेला आहे चवीसाठी. तर आता थोडीशी आपल्या भज्याला अजून चव येण्यासाठी आपण मॅजिक मसाला ॲड केलेला आहे आणि अगदी पाव चमचापेक्षा कमी सोडा आपल्याला ॲड करायचा आहे आणि अर्धा चमचा आपल्याला ओवा ॲड करायचा आहे आणि अर्धा चमचा आपण जिरं सुद्धा ॲड करत आहोत, ज्यामुळे जो खमंगपणा आहे ना भज्याला तो या ओवा आणि जिरामुळे येतो. खरंच खूप छान असा एक दाताखाली जेव्हा ओवा येतो ना भजी खात असताना खूप छान असा खमंगपणा येतो. आता हे पीठ आपण भिजवून घेऊयात पाण्यामध्ये. तर आता पाण्यामध्ये आपण पीठ भिजवत असताना हे पीठ अतिशय असं पातळही आपल्याला नाही करायचं आहे आणि अतिशय आपल्याला दाटसरही करायचं नाहीये. तर पीठ अगदी मीडियम असं आपल्याला हे पाणी घालून मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाले वगैरे आपण जे ॲड केलेले आहेत ते पाहू शकता. अशा पद्धतीने आपल्याला हे थोडं थोडं पाणी घालून पीठ तयार करून घ्यायचं आहे मस्त अशी भजी फ्राय करण्यासाठी. तर पाहू शकता आपण थोडंसं रनिंग असं आपण हे पीठ तयार केलेलं आहे. अगदी चमचातून खाली पडावं इतपत तर आपल्याला हे पातळ बनवायचंच आहे पीठ, अतिशय दाटसरही बनवून चालणार नाही. तर आता आपण ही जी वांगी आहेत तर ती वांगी आपण या पिठामध्ये घालून घेऊयात आणि वांग असं छान पिठामध्ये बुडवून वरती सरळ वांग उचलून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून आपलं पीठ जे आहे ते मस्त असं सर्व वांग्याबरोबर व्यवस्थितपणे पसरून येईल. आणि आता आपण पटकन तेलामध्ये सोडायचं आहे. तेलामध्ये सोडत असताना पीठ हात सांभाळून आपल्याला हे काम करायचं आहे, कारण आपल्या हातावरती तेल उडणार नाही याची सुद्धा या गडबडीमध्ये आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर पाहू शकता आता सर्व आपण भजी या पद्धतीने फ्राय करून घेणार आहोत. आता वांग तर आपण मस्त असं पिठामध्ये अगदी लपेटून त्याच्यामध्ये घातलेलं आहे कढईमध्ये, तर तुम्ही पाहू शकता. तर आता व्यवस्थितपणे एका बाजूने आपल्याला फ्राय करायचं आहे. पहिल्या प्रथम छान असं तेल गरम करून घ्यायचं आणि मग तेल गरम झालं ना की मग आपण गॅस करायचा आहे मीडियम, आणि मीडियम गॅसवरती आपल्याला ही सर्व वांगी जी आहेत ती फ्राय करून घ्यायची आहेत. आता पाहू शकता वांगी एका बाजूने छान फ्राय होऊ द्यायची आणि मग आपण दुसऱ्या बाजूने परतून घेऊयात.
आणि आता पाहू शकता एका बाजूने छान अशी आपली ही भजी आहे ती फ्राय थोडीशी झाली की मग आपण दुसऱ्या बाजूने पलटून घेऊयात. आणि मग आपण अलटून पलटून या वांग्याच्या भज्याला आपल्या छान असा कलर येईपर्यंत आपल्याला ही छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहेत. आता पाहू शकता आपला कलर हा पिवळसर आलेला आहे. तर पिवळसर कलरवरती आपण अजिबात ही भजी काढणार नाही आहोत. थोडासा लालसर कलर येईपर्यंत आपल्याला ही भजी फ्राय करायची आहेत. थोडासा लालसर टिकले आले की मग आपण ही भजी काढून घेऊयात कढईमधून. आणि मग आपण वाटल्यास तुम्ही टिश्यू पेपरवरती ठेवू शकता. आता पाहू शकता आपण ही प्लेटमध्ये काढून घेऊयात. व्यवस्थितपणे तेल आपल्याला गाळून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आणि अशा पद्धतीने आपण दुसरा बॅच सुद्धा ऍड केलेला आहे. तर आपली सर्व ही भजी आहेत, तर मी 2 वांग्याची भरपूर भजी झालेली आहेत. तर सर्व भजी आपण या पद्धतीने फ्राय करून घेऊयात आणि मस्त अशी आपली ही भजी फ्राय झालेली आहे. पाहू शकता तुम्ही अगदी वरतून मस्त असा पदर आलेला आहे अगदी बेसनाच्या आपल्या पिठाचा आणि आतमधून अगदी मऊशार आणि चविष्ट अशी भजी आपली तयार आहे. तर मी आता तुम्हाला दाखवते की आतमध्ये कशी भजी झालेली आहे ती. मीडियम गॅस ठेवायचा, जर तुम्ही गॅस फास्ट केला तर वरतून पीठ आहे ते करपलं जाईल आणि आतमध्ये वांगे आहे ते कच्चं राहिलं जाईल. तर म्हणून आपण मीडियम गॅस करायचा आणि मग भजी फ्राय करायची, म्हणजे आतमध्ये वांग सुद्धा छान असं भाजलं जातं आणि अगदी शिजलं जातं मस्त असं. आणि वरचं जे आपलं जे कोटिंग केलेलं आहे आपण बेसनाच्या पिठाचं ते सुद्धा मस्त असं खरपूस असं भाजून घेतलं की मस्त अगदी कुरकुरीतपणा येतो वरतून. आणि गरम गरम भजी जर ही ताटात पडतील ना तर वाह क्या बात है, एकदम छान अशी चविष्ट अशी ही भजी आपली एक मस्त अशी वांग्याची भजी खायला मिळतील. तर आता पाहू शकता आपण लहान मुलांना सुद्धा खूप आवडतील. मस्त असा पापुद्रा आलेला आहे वरती आणि आतमध्ये सुद्धा छान अशी ही भजी तयार झालेली आहेत. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि thank you माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. धन्यवाद.